नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Storyteller S K या चॅनलवर. आणि आज आहे संडे सेगमेंट मनाच्या सावल्या. काही अनुभव इतके गूढ असतात की ते आपल्या मनाच्या तळाशी घर करून राहतात आणि जेव्हा ते अनपेक्षितपणे आपल्यासमोर येतात तेव्हा आपण थक्क होऊन जातो. कधी कधी एखादं ठिकाण, एखादी व्यक्ती किंवा एखादी घटना आपल्याला इतकी ओळखीची वाटते की ती आपण आधी कुठेतरी पाहिलेली आहे असं वाटायला लागतं. हे एक असं रहस्य आहे जे आपल्याला आपल्याच मनाच्या अज्ञात खोलवर घेऊन जातं, जिथे स्वप्न आणि वास्तव यांच्या सीमारेषा अस्पष्ट होऊ लागतात. ही कथा आहे अर्णवची, जो अशाच एका अविश्वसनीय अनुभवातून जातो, जिथे त्याच्या विस्मृतीत गेलेली स्वप्न अचानक त्याच्यासमोर वास्तवात येतात. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या मानसशास्त्रीय विज्ञान कथेला. कारण भय जिथं संपतं, विज्ञान तिथं सुरू होतं. अर्णव अनेक वर्षांनी त्याच्या मूळ गावी परतला होता. जुन्या आठवणींनी गच्च भरलेलं ते छोटं घर, जिथे त्याचं बालपण गेलं होतं, ते आता पडक्या अवस्थेत होतं. त्याच्या आजी आजोबांच्या निधनानंतर ते बंदच होतं. अनेक वर्षांनी त्याने आज त्या घरात पाऊल ठेवलं होतं. धूळ, जाळी आणि एक प्रकारचा जुनाटवास हेच त्याचं स्वागत करीत होते. तो हळूच आत गेला आणि एका खोलीत थांबला. ती आजीची खोली होती. तिथे एक तुटकी खुर्ची, धूळ साचलेलं लाकडी टेबल आणि भिंतीवर एक अस्पष्ट काळवंडलेलं चित्र होतं. अर्णवने खोलीभर नजर फिरवली आणि त्याला एक विचित्र जाणीव झाली. ही खोली मी आधी कुठेतरी पाहिली आहे. डोळ्यासमोरून काही क्षण विजेसारखे चमकून गेले. खुर्चीचा विशिष्ट आकार, टेबलावरची धूळ, त्या चित्राचा अस्पष्टपणा, प्रत्येक तपशील त्याला इतका ओळखीचा वाटला जणू काही तो आधीच इथे येऊन गेला होता. त्याला आठवलं, एका रात्री तो एका स्वप्नात अशाच एका खोलीत होता. पण हे स्वप्न कधी पाहिलं होतं त्याला ते आठवत नव्हतं. तरीही त्या स्वप्नातील अस्पष्ट छाया आणि त्या क्षणाचं गूढ वातावरण त्याला आत्ता या क्षणी अगदी स्पष्ट जाणवत होतं. एका क्षणासाठी त्याला वाटलं त्या स्वप्नात त्याने टेबलवरची एक जुनी पेन्सिल उचलली होती आणि ती तिथेच पडली होती.
घरातून बाहेर आल्यानंतरही तो त्याच विचारात हरवला होता. गाडीत बसल्यावर त्याने नकळत आपल्या बॅगेतून त्याची जुनी स्वप्न डायरी बाहेर काढली. लहानपणापासूनच त्याला स्वप्न लिहायची सवय होती. त्याने पानं उलटायला सुरुवात केली आणि एका पानावर त्याचे डोळे स्थिरावले. तिथे त्याच खोलीचं नेमकं वर्णन होतं. खुर्ची, टेबल, चित्र आणि त्याखाली लिहिलेल्या काही ओळी होत्या, ज्यात त्या ठिकाणी घडलेल्या काही अस्पष्ट गोष्टींचा उल्लेख होता, ज्या स्वप्नात त्याला अनुभवायला मिळाल्या होत्या. अर्णव थक्क झाला. त्याला समजून गेलं की जे अनुभव तो आता या क्षणी घेत आहे ते त्याने खूप वर्षापूर्वी स्वप्नात आधीच पाहिले होते. त्याच्या मनात एक वेगळीच विस्मय, गूढता आणि एक प्रकारची अस्वस्थ शांतता पसरली. त्याच्या स्वप्नांनी त्याला वर्तमानात पुन्हा एकदा भेट दिली होती. आता पाहूयात या कथेमागं विज्ञान काय म्हणतं. अर्णवला जो अनुभव आला त्याला देजा रेवे असं म्हणतात. देजा रेवे हा एक फ्रेंच शब्द आहे. याचा अर्थ होतो आधी स्वप्नात पाहिल्याचा अनुभव. हा देजावूपेक्षा थोडा वेगळा आहे. देजावूमध्ये एखादी गोष्ट आधी पाहिली आहे असं वाटतं, पण देजा रेवेमध्ये एखादी गोष्ट स्वप्नात पाहिली आहे असं वाटतं. देजा रेवेचा अनुभव अनेकदा मेंदूतील स्मरणशक्तीशी संबंधित भागांमध्ये होणाऱ्या तात्पुरत्या बदलांमुळे येतो. यामध्ये दोन मुख्य प्रक्रियांचा संबंध असतो. एक म्हणजे स्मृती पुनर्प्राप्तीतील गोंधळ म्हणजेच मेमोरी रिट्रायवल कन्फ्युजन आणि दुसरं असतं अनकॉन्शियस प्रोसेसिंग. आपल्या मेंदूत जागृत अवस्थेतील स्मृती आणि स्वप्नातील स्मृती यांच्यावर प्रक्रिया करणारे भाग वेगवेगळे असले तरी कधीकधी त्यांच्यातील संवाद तात्पुरता बिघडतो. यामुळे स्वप्नातील स्मृती ज्या सामान्यतः कमी स्पष्ट असतात त्या वास्तवात खऱ्या घटनेचा भाग असल्यासारखं वाटू लागतं. हा एक मेंदूचा एक नैसर्गिक आणि तात्पुरता स्मृतिविषयक खेळ आहे, जिथे आपल्या स्वप्नाळू जगाची आणि बाहेरील वास्तवाची सीमारेषा काही क्षणासाठी धूसर होते. त्यामुळे जे आपण अनुभवतो ते आधीच झाल्याचं वाटतं, पण प्रत्यक्षात ते स्मृतीतील विविध तुकड्यांचे आणि मेंदूच्या तात्पुरत्या गोंधळाचा एक मिश्रण असतं. कधीकधी आपलं मन इतकं खोलवर पाहतं की भूतकाळातील स्वप्नही वर्तमानात प्रत्यक्ष उतरतात.
अर्णवला आलेला हा अनुभव केवळ योगायोग नव्हता, तर हा त्याच्या मनाच्या अद्भुत आणि जटिल कार्यप्रणालीचा एक अविश्वसनीय पुरावा होता. आपलं मन कसं भूतकाळातील घटना आणि स्वप्नांना साठवून ठेवतं आणि योग्य वेळी त्यांना पुन्हा जागृत करतं हे यातून स्पष्ट होतं. कधी कधी आपल्या आंतरिक जगातील अस्पष्ट प्रतिमा आणि बाहेरील वास्तवातील स्पष्ट गोष्टी अशा एकत्र येऊन एक नवीनच अनुभव देतात, हे या कथेद्वारे आपण पाहिलं. अर्णवसाठी हा केवळ एक अनुभव नव्हता, तर तो एक विचार होता की आपलं मन आणि त्याची रहस्य किती अथांग आहेत. तुम्हाला हा आजचा मनाचा सावल्या सेगमेंट कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तसेच आपल्या चॅनलला इंस्टाग्रामवरही फॉलो करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.